खंडोबा यात्रा महोत्सव कोळसा येथे जंगी कुस्त्यांचे आयोजन. सेनगाव प्रतिनिधी केशव अवचार. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कोळसा येथे श्री खंडोबा यात्रा महोत्सवानिमित्त दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये एक विजय शिंदे वारा, दोन हनुमान भुतनर सांगवी भुतनर, तीन गजानन चव्हाण वाघी, चार अविनाश जाधव इडोळी, पाच अभिषेक जयपूर, सहा गोपाल काशिम, सात ऋषिकेश काचगुंडे कुपटी यांना बक्षीस वितरण करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभात माननीय आमदार रामरावजी वडकुते, अशोकराव नाईक शिवसेना जिल्हा शहर प्रमुख हिंगोली, श्री शशिकांत वडकुते युवा भाजप ओबीसी प्रमुख, श्री परमेश्वर मांडके शिवसेना जिल्हा उपप्रमुख उत्तर बाळासाहेब ठाकरे, श्री दीपक मस्के पोलीस निरीक्षक सेनगाव, भास्करराव बेंगाळ साहेब अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, जाधवसाहेब अंकुशराव बेंगाळ, गंगाराम फटांगळे, प्रकाश शिंदे, नशीब भाई, ज्ञानेश्वर बेंगाळ, रामदास बेंगाळ, मंगेश पोले, विलास वावळ, भारत तोंडे, केशवराव कापसे, विलास गीते, सोमनाथ तोंडे, बाळासाहेब शिंदे, माधव तोंडे, गजानन पोले, आत्माराम कलाने, संजय नरवाडे, सुभाष मोरे, दत्तराव मोरे, रशीद खा पठाण, मारोतराव गीते, मारुती मसुडकर, दत्तराव गौरी या मान्यवरांच्या हस्ते विजेत्या पहिलवानांचा बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. तसेच पंच म्हणून भगवानराव काजगुंडे, कृष्णा राठोड, मनोहर बांगर, प्रताप देशमुख, शंकर तोंडे, प्रकाश शिंदे हे होते. अशा प्रकारे खंडोबा यात्रा कोळसा, ग्रामपंचायत कार्यालय कोळसा आणि विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा यांच्या वतीने प्रथम, द्वितीय, तृतीय विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
बंधू हा कुस्ती चे पैलवान सुभद्रा शूर आणि वीर दोन्ही हात वरती करून जय म्हणायचं. बोलो बजरंग बली की, खंडोबा भारत की वा. आ- विजय शिंदे लवकर चालायचं. विजय आपल्यामुळे त्यांच्या समावेत परमेश्वर मांडगे साहेब, अशोक नाईक साहेब, भास्कररावजी बेंगाळ साहेब.